ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बाळूमामा देवस्थानात कर्मचाऱ्यांचा उद्धटपणा, भक्त संतप्त, एमएनएसचा इशारा. श्री क्षेत्र आदमापूर, तालुका भुदरगड येथील संत बाळूमामा देवस्थानात भक्तांशी उद्धट वागणुकीचा प्रकार उघड झाल्यानंतर संतापाची लाट उसळली.
बोरवडे येथील काही भाविक घरगुती कार्यक्रमासाठी मंदिरातील नारळ घेण्यासाठी आले असता कर्मचाऱ्यांनी फक्त 50च नारळ आहेत असं सांगून त्यांना नारळ देण्यास नकार दिला. मात्र प्रत्यक्षात नारळांचा पुरेसा साठा उपलब्ध असल्याचे समोर आल्यानंतर भक्त संतप्त झाले. या प्रकाराची माहिती भक्त अवधूत भाट यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांना दिली. त्यानंतर एमएनएसचे तालुका अध्यक्ष अशोक पाटील यांनी घटनास्थळी भेट दिली असता कर्मचाऱ्यांची अयोग्य आणि उद्धट वागणूक प्रत्यक्ष अनुभवायला मिळाली. कर्मचाऱ्यांनी नारळ नाकारले नाहीत असा युक्तिवाद केला, परंतु परिस्थिती याच्या उलट असल्याचं दिसून आलं. या प्रकरणी एमएनएसने तीव्र भूमिका घेत देवस्थान प्रशासनाला स्पष्ट इशारा दिला आहे. देवस्थानातील नारळ व धान्य विक्री तात्काळ बंद करा, धान्य अनाथ आश्रमाला द्या आणि नारळापासून तयार होणारे खोबरेल तेल बाळूमामा नावाने विक्रीस काढा. तसेच उद्धट कर्मचाऱ्यांवर कारवाई झाली नाही तर धर्मादाय आयुक्त कार्यालयासमोर धरणे आंदोलन करू. या घटनेमुळे देवस्थानातील अनियमितता आणि कर्मचाऱ्यांच्या वागणुकीचा मुद्दा पुन्हा चर्चेत आला आहे. आता प्रशासन कोणती कारवाई करते याकडे जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदमापूरहून युवराज पाटील.